शिरपूर तालुक्यातील दहिवद येथे वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या दुकानाचे कुलूप तोडून गल्ल्यातील 1,66,000 रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी सांगवी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. चोरीच्या घटनेनंतर दहिवद येथील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत वृत्त असे की प्रकाश चव्हाण यांच्या मालकीचे गायत्री सीड्स नावाचे कृषी केंद्र आहे. दिनांक 19 रोजी चव्हाण नेहमीप्रमाणे रात्री 8 वाजेच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले. दिनांक 20 रोजी सकाळी 7 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाच्या शटरचे कुलूप तोडून फेकून दिल्याचे निदर्शनास आले. दुकानात प्रवेश केला असता सामान अस्ताव्यस्त पडले होते. गल्ल्यात ठेवलेले 1,66,000 रुपयांची रोकड लंपास झाल्याचे लक्षात आले. चव्हाण यांनी तात्काळ सांगवी पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. या प्रकरणी प्रकाश चव्हाण यांनी सांगवी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.